कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग आणि Rotary Club of New Kalyan व Rotary Club of Kalyan Riverside यांच्या संयुक्त विद्यमाने 1 डिसेंबर 2024 रोजी आचार्य अत्रे रंगमंदिरात नववी ते 12वीच्या विद्यार्थ्यांवर्गास परीक्षेसाठी त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा या दृष्टिकोनातून परीक्षेला सामोरे जाताना या विशेष प्रशिक्षणपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी 460 विद्यार्थी, 200 पालक व शिक्षक उपस्थित होते. मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा या संस्थेचे जीवनदानी साधक श्री सुहास गुधाटे यांनी विद्यार्थ्यांनी परीक्षेला धैर्याने कसे सामोरे जावे, मनाची एकाग्रता, मेंदू व्यायाम, झोपेतून शिक्षण, सारांश पद्धत, अभ्यासाच्या सोप्या पद्धती, मनशक्ती संशोधित उपाय घरच्या घरी विद्यार्थ्यांना कसे करावेत, परीक्षेला जाताना मनाची स्थिती शांत असावी, TV व मोबाईलचा वापर योग्य तेवढाच करावा याबाबत समुचित मार्गदर्शन केले. कार्यक्रमाअखेरीस Rotary Club of New Kalyan व रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडतर्फे सर्व विद्यार्थ्यांना मनशक्ती निर्मित उपायात्मक साहित्याची भेट देण्यात आली.